अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज करण्यासाठी, आपल्या आयुष्यातून आपल्या जवळची अत्यंत खास असणारी एखादी व्यक्ती आपल्यापासून दूर गेलेली असेल तर त्या व्यक्तीला पुन्हा आपल्या आयुष्यात परत आणण्यासाठी एक अत्यंत प्रभावी वस्तू सांगणार आहे. बघा, <clears throat> 30 March 2025 वार रविवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की या 30 मार्चला आहे गुढीपाडवा, म्हणजे मराठी नवीन वर्षाची सुरुवात. या गुढीपाडव्यापासून जर तुम्ही तुमच्यासोबत तुमच्याजवळ फक्त ही एक वस्तू ठेवायला सुरुवात केली, तुमच्या आयुष्यातून हरवलेली, लांब गेलेली, तुम्हाला म्हणजे तुम्हाला तुमच्यापासून दूर गेलेली जी तुमच्या हक्काची व्यक्ती होती, जी तुमच्या खूप जवळची व्यक्ती होती, ती प्रत्येक व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. बघा, काही विशिष्ट अशा तिथी असतात, विशिष्ट अशा काही मिती असतात, त्या तिथींना आपण योग्य ते उपाय केले किंवा योग्य त्या सेवा केल्या तर त्या आपल्याला लाभदायक असतात. गुढीपाडव्याचा दिवस हा नवीन वर्षाची सुरुवात म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गुढीपाडव्याचा दिवस हा शुभतत्वासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, लांब गेलेल्या नात्याला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी, आपल्या आयुष्यात सुख आणि समृद्धी आणण्यासाठी हा गुढीपाडव्याचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या गुढीपाडव्यापासून खरं तर आपण प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या सेवांची सुरुवात करतो, उपायांची सुरुवात करतो, बऱ्याच गोष्टी करतो. आता आपल्याला खूप जरी नाही जास्त काही जमलं किंवा खूप नाही करता आलं तरीही चालेल, पण ही एक वस्तू गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून आपल्या घरामध्ये आणा आणि ही वस्तू आवर्जून आपल्यासोबत ठेवा. आपल्यापैकी असंख्य लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यातून त्यांच्या जवळची, त्यांच्या हक्काची व्यक्ती दूर गेलेली आहे. बघा, ज्या व्यक्तीच्या आयुष्यातून अशी व्यक्ती दूर गेलेली असते त्याच व्यक्तीला खरं तर त्याचं दुःख माहिती असतं. ज्याला आपण जीव लावतो, ज्याच्यावर आपण प्रेम करतो, ज्याच्यावर आपण विश्वास ठेवतो, तीच व्यक्ती जेव्हा विश्वासघात करते, तीच व्यक्ती आपल्याला सोडून जाते, तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो. बघा, <clears throat> अशी दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती आपल्याला जर वाटत असेल की आपल्या आयुष्यात पुन्हा परत यावी, मग ती तुमची पत्नी असेल, तुमचा पती असेल, तुमची बहीण असेल, तुमचा भाऊ, तुमची मुलगी किंवा अगदी तुमच्या जवळची कुणीही, तुमचा प्रियकर किंवा प्रेयसी असेल, कुणीही असेल, तर त्या नात्याला जवळ आणण्यासाठी हा उपाय आवर्जून करा. यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी स्वच्छ पवित्र आपलं जे स्नान असतं सकाळचं, हे छान स्नान करून घ्यायचं, छान वस्त्र परिधान करायचे, देवघरात दिवा लावायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला ऊसाचं जे झाड असतं बघा, लांब जो ऊस असतो त्याचा आपण ज्यूस पितो, या ऊसाच्या झाडाचं एक छोटंसं मूळ आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी घरी आणायचं आहे. आता खूप प्रयत्न करूनही ऊसाच्या झाडाचं मूळ घरी आणता आलं नाही तर तुम्हाला त्या ऊसाच्या झाडाची एक छोटी काडी तरी आपल्या घरी आणायची आहे. ऊसाच्या झाडाचं मूळ किंवा ऊसाच्या झाडाची काडी दोघांपैकी काहीही चालेल. हे तुम्हाला घरी आणायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे. खूप हिरवं खूप पिवळं नसलेलं एक मध्यम असणारं एक लिंबू घ्यायचं आहे. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं, जे लिंबू आपण घेतलेला आहे त्या लिंबाच्या वरती तुम्हाला फक्त एकच शब्द लिहायचा आहे. पेनाने लिहू शकतात किंवा तुम्ही हळदी कुंकवाने लिहिलं तरीही चालेल. लिंबावरती तुम्हाला वश व श व श हा एक शब्द लिहायचा आहे. वश इतकं लिहून झालं की त्याच्यानंतर जे आपण उसाचं मूळ किंवा उसाची जी काडी आणलेली आहे ती तुम्हाला त्या लिंबाला टोचायची आहे. लिंबाला टोचण्या अगोदर तुम्ही लोखंडाने किंवा कशाने, सुईने वगैरे त्या लिंबाला होल पाडला तरीही चालेल, थोडासा होल पाडला तरीही चालेल. ठीक आहे. आता काडी असेल ती डायरेक्ट त्याच्यामध्ये जात असेल तर डायरेक्ट घाला. आता मी तरी जेव्हा केलेला तेव्हा मी डायरेक्ट उसाची काडी त्याला टोचलेली आणि ते गेलेलं. शक्य असेल तर तसंच टोचा, नसेल तर एक होल पाडा आणि छोटासा होल पाडून तुम्हाला त्या लिंबामध्ये ही उसाची जी काडी आहे ती घालायची आहे. डायरेक्ट लिंबातून ती दुसऱ्या बाजूने निघाली पाहिजे, लिंबातून ती दुसऱ्या बाजूने निघाली पाहिजे. अशाच पद्धतीने तुम्हाला उसाची काडी किंवा उसाचं मूळ त्या लिंबामध्ये घालायचं आहे. ठीक आहे. इतकं करून झालं की ते लिंबू आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला आता जो मंत्र सांगते तो मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. ओम ह्रीम श्रीम क्लीम सागर वश वश स्वाहा. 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 हा मंत्र तुम्हाला अत्यंत साधा सोपा मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर हे लिंबू म्हणजे याला आपण ऊस टोचलेला आहे, हे लिंबू एका लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कापडात ठेवायचं आहे. त्याला एक घट्ट गाठ मारायची आहे आणि गुढीपाडव्याच्या दिवशी ही पोटली, लिंबू आणि ऊसाची ही पोटली घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला तुम्हाला लावायची आहे. आतून बाहेरून कुठूनही लावा चालेल. ही पोटली फक्त मुख्य प्रवेशद्वाराला लावायची, ती 21 दिवस ठेवायची. रोज सकाळ संध्याकाळ किंवा दिवसातून एक वेळा त्या पोटलीकडे बघून ओम ह्रीम श्रीम क्लीम सागर वश वश स्वाहा. आता सागरच्या ऐवजी तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव, आता माझ्या पतीचं नाव आहे, मी त्याच्यासाठी करत आहे तर मी त्याचं नाव घेते. तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं तिथे नाव घेऊ शकता. दिवसभरात फक्त एकदा तरी तुम्हाला तिथे उभं राहून 108 वेळा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, सकाळ किंवा संध्याकाळ. 21वा जो दिवस असेल जो 21वा दिवस असेल गुढीपाडव्यापासून, त्या 21व्या दिवशी हळूच ती जी पोटली आहे मुख्य प्रवेशद्वाराला आतून बाहेरून कुठूनही तुम्ही लावली असेल ती पोटली तिथून काढायची. काढून ती पोटली घेऊन घराच्या बाहेर जायचं. वाहतं पाणी असेल तर त्यामध्ये ते विसर्जित करायचं, सोडून द्यायचं. वाहतं पाणी नसेल, एखादं मोठं झाड वगैरे असेल, तुम्ही त्याखाली टाकून दिलं तरीही चालेल. 21 दिवसांच्या आत तुमच्या घरात तुम्हाला एकोपा जाणवेल. 21 दिवसांच्या आत तुमच्या घरात बिघडलेलं नातं तुमचं पूर्ववत झालेलं दिसेल. समजा तुमच्या लांबची व्यक्ती असेल, तुम्ही प्रियकर प्रेयसीसाठी जरी हा उपाय केलेला असेल, 21 दिवसात किंवा फार फार 21 दिवसाच्या 5-6 दिवसात तुम्हाला पुरेपूर अनुभव येईल. जी व्यक्ती सतत इग्नोर करत होती, टाळत होती, सतत तुम्हाला लांब करत होती, ती व्यक्ती या उपायानंतर तुमच्या स्वतःहून मागे मागे करायला लागेल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.